कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सरकारला महाराष्ट्रात उद्योग टिकवायचेत की बंद पाडायचेत हा प्रश्न पडला असून शेतकऱ्यांची स्थिती उभ्या महाराष्ट्राला कळली आहे. आता व्यापाऱ्यांवर सुद्धा तशी वेळ येणार का? इतकी दरवाढ केल्या गेली आहे असे सवाल उपस्थित करत रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक वीज दरवाढीविरोधात एकवटलेत. जिल्ह्यातील व्यावसायिक, उद्योजक, व्यापारी, हॉटेल असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्यासाठी अभा अक्षय ऊर्जा संघटनेचे जिल्हा संचालक ऋषिकेश कोंडेकर, वसीम नाईक, रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कीर, फेडरेशन ऑफ रत्नागिरी जिल्हा चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे केशव भट, लघु उद्योजक असोसिएशन दिगंबर मगदूम, रत्नागिरी शहर व्यापारी महासंघाचे सचिव धनेश रायकर, उत्तर रत्नागिरी उद्योग असोसिएशनचे अनिल त्यागी, लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे आंबरे, दापोली औद्योगिक क्षेत्र उद्योजक असोसिएशनचे अरुण नरवणकर आदी उपस्थित होते.
शासन एका बाजूला म्हणतंय की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात किंवा हॉटेल इंडस्ट्रीला आम्ही कमर्शियलचा दर्जा आता दिलेला नाही, आम्ही तुम्हाला इंडस्ट्रीयल दर्जा देतो. पण आजची स्थिती अशी आहे की आजही आम्हाला जी MSEB कडनं बिलं येतात ती कमर्शियलच्याच रेटने येत आहे. मग हा जो आम्हाला अधिकचा भार पडतोय याच्याबद्दल शासन कुठेही गंभीर नाहीये, याच्याबद्दल दखल घेत नाहीये. घोषणा अतिशय सुंदर हे सरकार करतं, त्याबद्दल या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. पण घोषणाचं इम्प्लिमेंटेशन बघायला गेलो तर ते होत नाही. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी रेट्स कमी केले आहेत, MSEBचे आम्ही रेट्स कमी केले आहेत, पुढच्या 5 वर्षात ते आणखीन कमी होणार आहे. ते कसे कमी होणार आम्हाला माहीत नाही, कारण आमच्याकडे मात्र इलेक्ट्रिकल शॉक देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने हेच सरकार करत आहे याची आम्हाला खात्री आहे. कारण त्यांनी 100 ते 300 युनिट्सपर्यंतसाठी म्हणून जे काय एक 3-4% रेट्स कमी केलेले आहेत ते कागदोपत्री दिसत आहेत, ती चांगली गोष्ट आहे. गरिबांसाठी ते केलं, आम्ही तुमचं अभिनंदन करतो. पण त्याच्यानंतरच्या ज्या स्लॅब्स आहेत 300 ते 500, 500च्या अबोव, त्याच्यानंतर 20 किलोवॅटचे LTचे कस्टमर्स, नंतर HTचे कस्टमर्स, यांचे जर आपण तुलनेने बघितलं तर त्यांना केवळ फासावर चढवणं एवढं एकच त्यातून वाक्य दिसतंय, दुसरं मला कुठलंही वाक्य दिसत नाही. तेव्हा शासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी, त्यांनी स्वतः या आयोगाशी चर्चा करावी आणि ही जी एक चुकीच्या पद्धतीने होणारी जी दरवाढ आहे ती थांबवावी, एवढी मी शासनाला या निमित्ताने नम्र विनंती करतो.
महाराष्ट्रात तयार झालेला जो उद्योगातून जो माल तयार झालेला आहे त्याची किंमत साहजिक जास्त राहणार आहे आणि ती जास्त राहिलेली किंमत त्याला बाजारपेठेत जर कोण घेणार नसेल तर महाराष्ट्रात उद्योग टिकतील का? उद्योग इथे जे आहेत ते आत्ताच घटका मोजतायत, काही शेवटच्या घटका मोजतायत आणि त्या उद्योगांना नवीन येणारे उद्योग तर सोडाच, पण जे आहेत ते उद्योग आहेत त्यांचं सर्व्हायवल इथे पणाला लागलेलं आहे. त्याच्यामुळे याचा आम्ही संपूर्ण निषेध करतोय आणि हे दरवाढ ताबडतोब मागे घ्यावी असं सरकारला आमची विनंती.
सर, फेब्रुवारीपासून हे चालू आहे. MYT petition हे फेब्रुवारीमध्ये MERC कडे दाखल झालं होतं. त्याच्यामध्ये 28 मार्चला पब्लिक हिअरिंग झाले आणि पब्लिक हिअरिंगमध्ये सगळ्या गोष्टी MERC ने ऐकलं, दखल घेतली. पण आता MECB ने कुठेतरी युटर्न घेतलाय. ते जे काही दखल घेतलेले पॉईंट होते ते आता फायनल ऑर्डरमध्ये कुठे दिसतच नाहीये. म्हणजे ते बेनिफिट्स कुठे पास ऑन झालेलेच नाहीये. इव्हन त्याच्यामध्ये असं पण एक नियम होता की जे 10 किलोवॅट ते 20 किलोवॅट मध्ये जे रेसिडेन्शियल कन्झ्युमर आहेत त्यांना पण TOD कुठेतरी लागणार होता. म्हणजे त्यांना पण टायमिंग वाईज, युनिट वाईज त्यांना रेट बदल होणार होतं. ते फक्त त्यांनी वगळता बाकी काही त्याच्यामध्ये बदल झालेला नाहीये. म्हणून हा साहेब महाराष्ट्र राज्यासाठी हा मोठा सेटबॅक आहे आणि ह्याच्यामध्ये लोक खूप त्रासणार आहेत. आज आपण जर ह्याची दखल नाही घेतली तर उद्या आपल्याकडे काही संधी राहणार नाही. म्हणून जे काही MECB चे ग्राहक आहेत ते 7, मला असा अंदाज आहे की कुठेतरी 6-7 कोटी, एशिया खंडातला हा मोठा MECDCL discom हा सगळ्यात मोठा डिस्कॉम आहे, तर 7 कोटी लोकांना ह्याचा झटका न बसणार आहे.
पण शेवटच्या टप्पा म्हणून न्यायालयात लढाई लढावी लागेल.
हो, आता आमच्या ऑल इंडिया रिन्युएबल असोसिएशनचे जे सतीश सुरी साहेब आहेत त्यांनी ऑलरेडी त्यांच्या टीमने याच्यामध्ये 1 तारखेलाच कोर्टाकडनं स्टे घेतलेला आहे आणि तो 14 तारखेपर्यंत आपल्याला स्टे मिळालेला आहे. तर हे लढा चालू राहणार आहे. आपण याच्यामध्ये नक्कीच सोलर इंडस्ट्री म्हणून आपण नक्कीच पुढे राहणार आहोत त्याच्यामध्ये.
म्हणजे सर्वसामान्यांपासून उद्योजक सर्वांच्याच खिशाला चाट बसणार आहे.
100% साहेब, 100%.